नमस्कार बालमित्रांनो, Education projectsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अन्न साठवण्याच्या पद्धतीमध्ये लिंबाचे लोणचे पाहणार आहोत. त्यासाठी साहित्य: बरणी, चाकू, मीठ, मोहरी, लाल तिखट, मसाला, हळद, तेल आणि लिंबे. मुलांनी अगोदर छोट्या छोट्या आकारामध्ये लिंबे चिरून घेतली. सर्व चिरलेली लिंब एकत्र केली. त्यामध्ये हळद, मीठ, लाल तिखट, साखर चवीपुरती, मसाला आणि हे व्यवस्थितपणे हलवून घेतलं. मोहरी मिश्रित तेल त्यामध्ये टाकले. हलवून ते कोरड्या बरणीमध्ये टाकले. पहा मुलांनो, किती यम्मी लिंबाचं लोणचं झालेलं आहे. ते प्रत्यक्ष प्रात्यक्षिकातून हे शिकले.